नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण जो प्लॉट पाहताय हा धरती अग्रो कंपनीचा फॅनीचा हा प्लॉट पाहताय. मित्रांनो, बरेच शेतकरी विचारणं आहे, बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की फॅनी हा वाण कसा आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शिवणी तांडा या ठिकाणी. तर शिवणी तांड्यामध्ये बरीचशी भेंडी या ठिकाणी लागवड होते. तर आता या ठिकाणी प्युअर भेंडीचे शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण आता त्यांना भेंडी दाखवलेली आहे आणि आपण भेंडीचे वैशिष्ट्य जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, हा जो भेंडीचा प्लॉट पाहताय आपण, हे बघा भेंडी जवळपास भेंडी जी आहे लागवड गणेश, हे आपले जे गणेश भाऊ आहेत, हे प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांच्याकडून माहिती घेऊया. गणेश भाऊ, तुम्ही धरती अग्रो कंपनीची जी जगात सॉरी फॅनी जी भेंडी लावलेली आहे त्या भेंडीबद्दल काय म्हणणार तुम्ही, काय सांगाल?
काय चा चांगली आहे, पेन्सिल टाईप आहे, तोडणीला चांगली आहे, सोपी आहे.
चांगली पेन्सिल टाईप आहे, पेंडीला तोडणीला सोपी आहे आणि याला जो खर्च आहे तो खर्च जास्त लागतो का?
तोड तोड तोडणीला सोपी आहे. नाही नाही,
नाही. त्याला फुटवे कसे खाली दाखवू शकता?
चांगले, जबरदस्त होती.
फुटवे कसे जबरदस्त आहे, तोडायला कशी आहे, चांगली आहे, बरोबर.
मी का
तोडायला एक नंबर आहे.
आणि त्याचा फळ दाखवा कसं आहे, दोन कांड्यांचं अंतर कसं आहे फळाच्या, दोन कांड्यांचं अंतर जवळ जवळ आहे.
जवळ जवळच आहे ना. हम्म.
बरं, आता किती कॅरेट माल निघतो, किती क्षेत्रामध्ये निघतो माल तुमचा?
आता तेरावा तोडा आहे, तर आठ कॅरेटवर गेला.
आठ कॅरेट वर गेलेले. एवढं पाऊस असताना, पाऊस असल्यावर जे काही फुलं असतात यामध्ये पाऊस पाणी शिरल्यानंतर हे जो काही पोलन आहे, जो पावडर आहे, तो पावडर धुवून निघाल्यामुळं आपल्याला काय होतं, उत्पन्न कमी निघतं, बरोबर.
इकडे.
तर तुम्हाला वाण आवडलंय का सर्वांना?
हो.
हो, चांगली चांगली
काय म्हणणार तुम्ही फॅनी वाणाबद्दल, काय म्हणणार?
नाही नाही नाही, चांगली आहे, चांगली आहे.
चांगली चांगली जबरदस्त.
जबरदस्त वाण आहे का?
जबरदस्त.
तर तुम्हाला या ठिकाणी काय वाटलं, फळामध्ये काय वाटलं?
फळामध्ये याची गोष्ट एक की एक याला या ज- जाग्या जाग्यावर कळ कळी येऊन ब- जवळजवळ लागे, जवळजवळ लागे.
म्हणजे जवळजवळ जवळजवळ
बर, हा,
आणि त्याच्यानंतर तर गणेश भाऊ म्हणतो की तोडायला पण चांगली आहे, पण
सोपी आहे.
तोडायला पण सोपी.
तोडायला पण सोपी
हे तोडून
कटकट जा तरी.
आहे आणि आवरेज
दाखवा, एक हा फळ तोडून बघा.
पटकन तुटवा लागला.
हे बघा, हे तुटली, बरोबर नाही?
हा हा, बरोबर.
हे बघा, तू आपण तुमच्या समोर भेंडी तोडलेली आहे. तर जबरदस्त वाण आहे का?
जबरदस्त वाटतं.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्याच्यामध्ये एक आहे. सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव बासष्ट बावीस.
काय नाव आहे तुमचं?
संतोष सीताराम राठोड, स- राठोड नगर, शिवणी तांडा, जिल्हा जालना.
गाव, तालुका? बरं, तुमचं सांगा, आपले आदर्श शेतकरी ना.
गणेश विठ्ठल राठोड, राहणार शिवणी, राठोड नगर.
हम्म मोबाईल नंबर
सत्त्याण्णव डबल पासष्ट तेवीस पंचवीस.
तुम्ही सांगा.
सुभाष रामसिंग राठोड, राहणार राठोड नगर, पोस्ट नेर, तालुका जिल्हा जालना.
हम्म बर बर बर, आवडली भेंडी? आवडली,
हो.
जबरदस्त,
जबरदस्त भेंडी आहे.
जबरदस्त.
एक नंबर, चांगली भेंडी.
म्हणजे तोडणी तोडणीला सुद्धा म्हणजे या डेटाजवळून तुटून राहिली. जर वरून जर तुटली तर याचं वजन घटत.
हा हो, बरोबर.
हा, त्याच्यामुळे ही तोडणी सुद्धा चांगली आहे.
म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की खालून तुटायली,
खाली.
हा, खालून तुटून राहिली ती, त्याच्यामुळे त्याचं वजन सुद्धा घटत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर तुम्ही संतुष्ट आहे?
हा.
बर, धन्यवाद.